कामगाव जलम रेल्वे मार्गावर पंच्याहत्तर कोटी बारा लाख रुपये खर्चून उभारण्यात येत असलेल्या रेल्वे अंडरपासचे काम गेल्या आठ महिन्यांपासून ठप्प असून या कामामुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळून शहरातील नागरिकांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे या त्रासाला कंटाळून नागरिकांनी उपोषण सुरू केले असून तात्काळ काम सुरू करावे किंवा कायमस्वरूपी प्रकल्प बंद करून रस्ता पूर्ववत करावा अशी ठाम मागणी केली आहे दोन हजार तेवीस मध्ये या अंडरपास प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली होती मात्र दोन वर्षांचा कालावधी उलटूनही केवळ तीस टक्के कामच पूर्ण झाले आहे सध्या या ठिकाणी दोन्ही बाजूंनी खोदकाम करण्यात आले असून त्यामुळे वाहतूक पादचारी आणि स्थानिक व्यावसायिकांना प्रचंड अडचणींना सामना करावा लागत आहे नागरिकांचा इशारा आहे उपोषणकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की बांधकाम तात्काळ सुरू न झाल्यास मोठे आंदोलन उभे करण्यात येईल शासन आणि रेल्वे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण सुरू करण्यात आले असून येत्या काही दिवसात जर ठोस निर्णय झाला नाही तर आंदोलन उग्र रूप धारण करू शकते असे नागरिकांनी सांगितले आहे असा आहे की या काम हे गेल्या गे नऊ सहा दोन हजार तेवीस ला याची वर्क ऑर्डर झालेली आहे तेवीस चोवीस पंचवीस लगा दोन वर्ष आणि वरचे सव्वा दोन वर्ष झालेले आहे या भुयारी मार्गाचं काम अत्यंत संत गतीने चालू आहे पहिले पाच महिन्याने सुरू केलं नाही आता सध्या आठ महिने झाले बंद आहे आणि हा जो अंडरपास आहे वास्तविक पाहता याला कोणतंही काम सुरू करायच्या पहिले नागरिकांच्या सोयी सुविधा या ठेकेदाराने करून द्यायला पाहिजे इथे वर मोठे मोठे दुकान आहेत कॉम्प्लेक्स आहेत उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे सगळ्यांना येण्याचा नागरिकांचा शाळेतील बालगोपाल जा शाळेत जाणारे विद्यार्थी यांना जो त्रास होत आहे हा दिवसांदिवस वाढत असून अडीच वर्ष झाले या ठेकेदाराने अद्यापपर्यंत तीस टक्के काम केलेलं आहे कोणत्याही प्रकारच्या सुविधा त्यांनी दिलेल्या नाही त्यामुळे आम्हाला या नागरिकांना इकडच्या सर्व नागरिकांना जे वामनगर असो समता कॉलनी असो जिया कॉलनी असो हरिपैल असो टीचर कॉलनी काडे कॉलनी मिल्लत कॉलनी जिया कॉलनी वामन नगर समता कॉलनी हा पूर्ण जो एरिया इकडचा यांना गावात जाण्याकरता प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे नागरिकांचे इतक्या कंप्लेंट वाढल्या की आम्हाला नाही लता असतो ठेकेदार काम करून नाही राहिला वारंवार तक्रार देऊन यांचा भुसावल येथील डीजीएम फोन उचलत नाही कॉन्ट्रॅक्टर तर फोनच उचलत नाही असा निष्क्रिय ठेकेदारावर त्वरित कारवाई व्हावी आणि हा अंडरपास त्वरित भुजून टाकण्यात यावा कारण की या या टेंडर सोबत दोन टेंडर अजून अकोला आणि अमरावती झालेला आहे त्यांची सध्याची परिस्थिती अशी आहे ते अंडरपास बंद आहेत कारण की त्यात पाणी भरलेलं आहे त्यात जीवितहानी होण्याची खूप मोठी शक्यता आहे त्याच्यामुळे हा अंडरपास होऊ नये भविष्यात आमचा कोणाचा जीव जावा का असं जर कोणाला या अंडरपासवर वाटत असेल तर त्यांनी करावा आमच्या सगळ्या नागरिकांचा याला विरोध आहे यांनी हा करू नये आणि त्वरित त्याला बुजवण्यात द्यावय कारण की इकडे शाळा पाच सहा शाळा आहेत आमच्या इकडे त्याच्या लहान लेकर विद्यार्थी यांना धक्क्यावरून जावं लागतं इथं रेल्वेचा सगळ्यात मोठा धक्का आहे अकोल्याचा धक्का बंद झालेला आहे हा बुलढाणा जिल्ह्यातला हा आणि अकोला जिल्ह्यामधून हा धक्का इथे सुरू आहे इथे हजारो रोज माल निहाण करत असतात म्हणजे तुम्ही लेकरांचा कोणाचा अपघात झाला पाहिजे याची वाट पाहून राहिले का असा प्रश्न उद्भवतो तरी याला त्वरित बंद करावे यासाठी सगळे नागरिक इथे उपोषणाला बसलेले आहेत आम्ही आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात केलेली